दहा वर्षांपूर्वी रत्नागिरीकरांनी सुसज्ज अशा बस स्थानकाचं स्वप्न पाहिलं होतं. बरोबर सात वर्षांपूर्वी इथलं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बांधलेलं बस स्थानक जमीनदोस्त करण्यात आलं होतं. त्यानंतर आलेला कोरोना आणि वेगवेगळी तांत्रिक कारणांमुळे हे बस स्थानक गेली सात वर्ष रखडलं होतं. मात्र रत्नागिरीचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कल्पकतेने आणि प्रयत्नांमुळे आता हे अतिशय सुसज्ज आणि अतिशय उत्तम आधुनिक पद्धतीचं बस स्थानक इथे उभं राहिलं आहे. आपण आता हे बस स्थानक कसं आहे आणि कसं सुरू होणार आहे, ते लोकार्पण झाल्यानंतर लोकांच्यासाठी कसं खुलं होणार आहे ते आता आपण पाहूया.
मी विभाग नियंत्रक PragneshBorse, राज्य परिवहन महामंडळ रत्नागिरी विभाग, या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपणा सर्वांचे स्वागत करतो. आणि रत्नागिरी शहरासाठी एक अस्मितेची बाब आणि नव्याने दाखल होणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या मध्यवर्ती बस स्थानकाचा जो उद्घाटन सोहळा दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राज्याचे परिवहन मंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब तथा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्या शुभ हस्ते, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सामंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच या रायगड जिल्ह्यातून मंत्रिपद भूषवलेले भरतशेठ गोगावले खारभूमी मंत्री, तसेच आपल्या जिल्ह्यातील खेड दापोली मतदारसंघाचे आमदार तथा राज्यमंत्री योगेशदादा कदम, तसेच जिल्ह्यातील राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण सामंत साहेब, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार शेखर निकम सर, तसेच गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्कर शेठ जाधव साहेब यांच्या आपले जिल्ह्याचे खासदार नारायणराव राणे साहेब, तसेच मंडणगड रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन समारंभ एकदम म्हणजे आनंदाची बाब आणि एक अतिशय आगळावेगळा समारंभ आपल्या जिल्ह्यासाठी एक विशेष भूषण असलेलं स्टँड याचा समारंभ दिनांक अकरा मे रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. तर या बस स्थानकाची पार्श्वभूमी सांगताना सदर स्टँडची जुनी इमारत सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या इमारतीची बांधकाम झालेले होते आणि ते आपल्या रत्नागिरीच्या सेवेमध्ये दाखल झालेले होते. त्यावेळची पार्श्वभूमी बघितली तर बस स्थानकाचं एकूण क्षेत्रफळ अठराशे पंचावन्न चौरस मीटर होतं. त्यावेळेस शहरीला पाच प्लॅटफॉर्म होते, ग्रामीणला तेरा प्लॅटफॉर्म होते. सद्यस्थितीत बस स्थानकाचं दोन हजार सोळापासून वर्क ऑर्डर निघाल्या, बऱ्यापैकी काम झालं. परत कोरोनाची महामारी आली, लॉकडाऊन झालं, मध्यंतरी अनेक परिस्थितीतनं काम हे पुढे टप्प्याटप्प्याने सुरू होतं, परंतु कामाला खऱ्या अर्थाने जो वेग मिळाला तो महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळ यांच्या विशेष निधीमधून ज्यावेळी दोन हजार चोवीसला कामाला सुरुवात झाली आणि आज आपण जे बसस्थानक बघतोय की नावारूपाला आलेलं आहे, एक महाराष्ट्रातील आगळंवेगळं अत्याधुनिक आणि मॉडेल बसस्थानक म्हणून आपल्या बसस्थानकाची या ठिकाणी त्या ठिकाणी या बसस्थानकाला नावलौकिक मिळणार आहे. आणि एक महाराष्ट्रभर बसस्थानक कसं असावं, कुठल्या सुविधा देण्यात याव्यात, चालक वाहकांसाठी असतील, प्रवाशांसाठी असतील, आणि विद्यमान स्थितीमध्ये कुठले बदल अनुभवले पाहिजेत, कुठल्या सोयीसुविधांयुक्त स्थानक देताना याचा सर्वांगीण विचार या बसस्थानकाच्या वर्क ऑर्डरमध्ये होता आणि ते देखील आता आपल्याला पूर्णत्वास आलेलं दिसतंय.
तब्बल सतरा कोटी पन्नास लाख रुपये इतका निधी खर्च करून बांधण्यात आलेली बस स्थानकाची ही इमारत प्रशस्त आहे. ग्रामीण बसेसकरता चौदा फलाट आणि शहरी बसेसकरता सहा फलाटांची व्यवस्था उपलब्ध केली आहे. राज्य परिवहन चालक, वाहक, महिला आणि पुरुष यांच्याकरता सर्व सोयींयुक्त वातानुकूलित विश्रांतीगृह इथे करण्यात आलंय. सर्व सोयींयुक्त वातानुकूलित हिरकणी कक्ष सुद्धा इथे देण्यात आला असून हे रत्नागिरी बस स्थानकाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे. स्थानक प्रमुखाचं कार्यालय इथे आहे. राज्य परिवहनचे इतर कार्यालये सुद्धा याच बस स्थानकात आहेत. ग्रामीण आणि शहरी प्रवाशांकरता स्वतंत्र पोलीस नियंत्रण कक्ष, ग्रामीण आणि शहरी प्रवाशांकरता स्वतंत्र वाहतूक नियंत्रण कक्ष इथे आहे. विद्यार्थी पास आणि आरक्षण कक्ष आहे. पार्सल कक्ष आहे. ग्रामीण आणि शहरी प्रवाशांकरता स्वतंत्र प्रशस्त उपहारगृह, ग्रामीण आणि शहरी प्रवाशांकरता स्वतंत्र बैठक व्यवस्थेसह प्रशस्त प्रवासी प्रतीक्षालय इथे आहे. ग्रामीण आणि शहरी प्रवाशांकरता स्वतंत्र महिला आणि पुरुष प्रवासी प्रसाधनगृह आहे. स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. ग्रामीणसाठी सहा वाणिज्य आस्थापना गाळे आहेत, तर शहरीसाठी अठरा वाणिज्य गाळे उपलब्ध करून देण्यात आलेत. संपूर्ण बस स्थानक वाहनतळास काँक्रिटीकरण आणि ड्रेनेज व्यवस्था करण्यात आलेली आहे.
येत्या रविवारी अकरा मे रोजी या नूतन बस स्थानकाचं लोकार्पण सोहळा होतो आहे. यावेळेला राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, रत्नागिरीचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह रत्नागिरीचे सगळे आमदार, खासदार यावेळेला उपस्थित राहणार आहेत. आणि हे असं सुसज्ज असलेलं बस स्थानक अकरा मे पासून लोकांसाठी खुलं होणार आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.